महाराज
आदरणीय महंत सुनील महाराज येनूर आगमन या ठिकाणी होतं. येनूर स्वागत शाल आणि श्रीफळ देताना विजय भाऊ महाराज भारतीय आपण कार्यक्रमांना चार चांद लगाय सर्व आपण समाजे बंजारा समाजे महंत आदरणीय महंत jitendra_maharaj आशीर्वादे परत ही शब्द बोलले ही म विनंती करतो.
pusad नगरी माई माता जगदंबा सेवालाल महाराजेर दरबारे रकाड मेले जो कोण आपण बंजारा संस्कृती टिकाय करता ये कार्यक्रम lengi स्पर्धा रो कार्यक्रम आयोजित करे मायची ये ठिकाणे पर. ये प्रसंगी आता बेटे जुकोन से नायक कारभारी ये pusad शहरे में से नायक कारभारी से आपण प्रतिष्ठित से अपने बाई बंक्या से आपण लेंगीवाळ भारतीय आमेले जुको मारसे युवक बांधव ही अतिशय आज वात की आज ये pusad नगरी में आपण संस्कृती अबाधित रखाडे सारू आपण वसंत भाऊ, भारत भाऊ, आपनो साहेब विजय भाऊ चव्हाण आणि आता से इतर से मंडळी प्रयत्न ती या ठिकाणी पर lengi स्पर्धा आता या ठिकाणी पर लेमा मेलीच. आणि मैं हमार वसंत सर प्राध्यापक आसे से भारती एमआय से लोक आपण संस्कृती ठिकाण रखाडे असे लोक आता या ठिकाणी पर छ. ही अतिशय आनंदेर वात छ की आज दिके हिसाबे गोर बंजारा समाजेर इतिहास कती लिखित छे. આપણે संस्कृती माध्यमे माहिती આપણો इतिहास चालतो आरो छ. आपण होळी, तीज, दवाळी गीते माई આપણો इतिहास आणि ये वात परंपरा संस्कृती जर आपण थांबगी तो આપણો इतिहास समजावो. कारण मग ये लोकून खरोखरच धन्यवाद देतो की अतिशय सम विषम परिस्थितीमय कार्यक्रम लेरो आणि वो ठिकाणे पर स्पर्धा घडारो आणि वो स्पर्धारे माध्यमे माहिती आपण lengi कार्यक्रम लेरो आणि आपण संस्कृती जिवंत रखाडेरो. ही कार्यक्रम आज या ठिकाणे पर आता लेमेलेच आणि प्रत्येक ठिकाणे पर जे कार्यक्रम ले मावचं ये कार्यक्रम समाज बांधवे सामुती एक मोटो प्रतिसाद મળેલ चावचा आपण नेहमी करता आणि प्रत्येक वेळा મળत. कारण कसोच मत आजी परत परत केना तू ये से कार्यक्रम थांबगे म्हणजे आपण संस्कृती आपण इतिहास जागे थांबलो करतानी असे जे लोक मुंड्यान पुढाकार लेतानी असे जे कार्यक्रम लच वो कार्यक्रम आचे तराती पार पाडणो जगद्गुरु रामरावजी बापू ही संपूर्ण देशेमय गोर बंजारा संस्कृती सेवाभायार विचार आचार टिकाय करता संपूर्ण देशे हिंदन सेवाभायार तत्वज्ञाने प्रचार प्रसार केले. अब ओरे लागती हम ये से देशेमय करतानी सेवाभायार विचार प्रचार प्रसार करण्याचा आता बेटे दुकान लोकांना सेंदूर मग होळी शुभेच्छा अर्पण करू तू मारचे माता भेन या ठिकाणी परत जे संपूर्ण देशेमय वेगवेगळी संघटना वेगवेगळे सामाजिक लोकसामती जे आपण उपक्रम चालू छ आणि होळी जे आपण सवार पडण्यात जे आपण होळी सण अत्यंत अत्यंत आपण साजरा करायचा. આપણે संस्कृतीनुसार होळीमय फगवा मागेर आपण पद्धत छ. वो फगवा આપણે बेटी चुकून माता भेन सामुती चारीवडी निरोप जायचा आहे, संदेश जायचा आहे की आपण संस्कृतीचं भगवा मागेन આપણે चायच, परंतु भगवा मागतो ना इतर समाजेकना आपण भगवा न मागे त्यामुळे कारण वो समाजेन आपण भगवाती लेणो देणो रे नाही वो तुच्छ नजरेती આપણે देखच आणि ओमाय આપણે अत्री प्रभावशाली संस्कृती रो धिंगाणो होत करतानी कोई शहरेवती जातानी भगवा इतर समाजेमाई न मांग આપણે समाजेमाई कर्मचारी नायक कारभारी येंदू सेंदू कंती मागे चाहो बारकती न मागणो ही संदेश चारी आता बेटे जुकोन से महिला पूछायन चाहे आईवाळे काळेमाई आणि सेवा भाया आणि यात्रा बोलताना ममार आशीर्वादे परत ही शब्द बंद करू तो. जय सेवालाल.
हॅलो, खूप आचो मार्गदर्शन केले महाराज आणि वेळेमध्ये वेळ काढण्याचा आशीर्वाद दिले.